मित्रांनो, बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येविरोधात रान पेटलेले आहेच, त्यातच आमदार सुरेश धस यांच्या वक्तव्याने दुसराच वाद उभा राहिला आहे. अभिनेत्री Prajakta Mali यांनी या प्रकरणात मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळ मागितली आहे. तर काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. एकोणीस एकोणीस दिवस उलटूनही आरोपी मोकाट आहेत. त्याविरोधात बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते संघटनांशी शनिवारी शहरात विराट मोर्चा काढला. या मुद्द्यावरून रान पेटलेले असतानाच आता आमदार सुरेश धस यांच्या एका वक्तव्याने दुसराच वाद उभा राहिला आहे. अभिनेत्री यांनी त्यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला, त्याचा निषेध केला आणि माफी मागण्याचे आवाहन त्यांना केले. तर सुरेश धस अण्णांनी माफी मागण्यास नकार दिला. आता आज Prajakta Mali यांनी मुख्यमंत्री Devendra fadanvis यांची भेट घेण्यासाठी वेळ मागितल्याचे समोर येत आहे. त्यामुळे हा वाद चांगलाच पेटण्याची शक्यता आहे. तर काय म्हणाले होते सुरेश धस? मंत्री dhannjajaymundhe आणि त्यांचे निकटवर्तीय walmikkarad यांच्यावर टीका करताना सुरेश धस यांनी परळीत होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमावर टिप्पणी केली होती. त्यांनी कराड यांचे विविध कारनामे सांगत असताना इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्सचा उल्लेख केला आहे. त्यावेळी त्यांनी Prajakta Mali यांचे नाव घेतले. सपना चौधरी, rashmika mandana, Prajakta Mali असे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना करायचे असेल त्यांनी परळीला यावे, त्याचं शिक्षण घ्यावं आणि संपूर्ण देशात त्याचा प्रसार करावा, असा चिमटा धस यांनी dhannjajaymundhe यांना काढला होता. यापूर्वी करुणा मुंडे यांनी Prajakta माळीविषयी वक्तव्य केलं होतं. त्यानंतर आमदार सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने त्यांचे नाव घेतले त्यावरून दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. त्यांचे हावभाव आणि वक्तव्यावरून त्यांना काय म्हणायचे आहे असा थेट सवाल Prajakta Mali यांनी केला आहे. त्यांचे हे वक्तव्य बेताल आणि चारित्र्य सहन न करणारे असल्याने धस यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे. तर या वक्तव्यानंतर दोन वाक्याचे मीडियामध्ये हजारो व्हिडिओ बनवलेले गेले आहे. चिखलफेक झाली, चारित्र्यावर डागळण्यासाठी वापर करण्यात आला असे सांगत त्यांनी यूट्यूब चॅनल्स आणि काही वेबसाईटवर कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी समाज माध्यमांशी एक आचारसंहिता असावी अशी भावना व्यक्त केली आहे.